Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे मस्तपैकी पौष्टिक अशी लाल भोपळ्याच्या पाल्याची भाजी. चला तर बघूया कशी करायची. इथं हा लाल भोपळ्याचा पाला तुम्ही बघताय, अशा पद्धतीने तो असतो. याची अशी छान मोठी मोठी पानं असतात. ही पानं मी याचे जे बारीक छोटे देठ आहेत ते काढून टाकणार आहे आणि ही पानं मी स्वच्छ धुवून घेणार आहे 2 ते 3 वेळा आणि त्याच्यानंतर मी एक 5 मिनिट ते मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा स्वच्छ धुवून घेणार आहे चांगल्या पाण्याने आणि मग ती भाजी चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने ही पालेभाजी छान स्वच्छ होते. लाल भोपळ्याच्या पाल्याची भाजी मी चिरून घेतलेली आहे आणि इथं मी चणा डाळ घालणार आहे, ती मी भिजत घातली होती आणि आता मी त्याच्यामध्ये वापरणार आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ओली मिरची घेतलेली आहे आणि भरपूर लसूण घेतलेला आहे, साधारण 10 ते 12 पाकळ्या. पालेभाजीला तेल जरा जास्त लागतं म्हणून इथं मी 2 ते 2.5 टेबलस्पून इथं तेल वापरलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालणार आहोत. पालेभाजीला लसूण हा घालायलाच हवा, कारण त्याच्यामुळे त्याची पौष्टिकताही वाढते आणि टेस्टही छान येते. मिरची घातलेली आहे आणि अर्धा चमचा हिंग. पालेभाजीला जास्त असं काही घालावं लागत नाही. ही जी लाल पाल्याची भाजी आहे ती अतिशय पौष्टिक भाजी आहे. त्याच्यामध्ये आयर्न आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, व्हिटॅमिन ए, सी, ई आहे, फायबर खूप प्रमाणात आहे. त्याच्यामुळे पचनास अतिशय उपयुक्त आहे, रक्तशुद्धीकरण होते. खूप या पालेभाजीचे चांगले आपल्याला उपयोग आहेत. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदाही छान परतून घेणार आहोत मऊ होईपर्यंत. अजून या पालेभाजीमध्ये खूप गुणधर्म आहेत. सांधेदुखीसाठी उपयुक्त आहे, त्वचा विकारांवर उपयुक्त आहे, मूळव्याध ज्यांना असतो त्यांच्यासाठीही सुद्धा ही भाजी खूप छान उपयोगी आहे. याच्यामध्ये आता भिजवलेली चणा डाळ घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. फक्त आपण एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ही जी पालेभाजी आहे याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप आहे. ज्याला अति फायबरचा त्रास होतो त्याने या भाजीचं सेवन जरा कमी करायचं. तर याच्यामध्ये आता मी हळद घातलेली आहे अर्धा चमचा, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मंडळी, पालेभाजी जेव्हा आपण ही शिजवतो ती जेवणाच्या जर आपण आधी शिजवणार आहोत, खूप आधी जर शिजवणार आहोत तर ती जेव्हा आपण जेवू त्यावेळेला ती भाजी पुन्हा गरम करायची नाही, किंवा मग जर आपल्याला वेळ असेल तर जेवणाच्या 15 मिनटं आधी ही भाजी आपण फोडणीला घालायची आणि मग ती शिजवून लगेचच गरमागरम तिचा आस्वाद घ्यायचा. याच्यामुळे काय होतं की त्यातली जीवनसत्व नष्ट होत नाहीत आणि जे काही त्याचे पोषण मूल्य आहेत ते आपल्याला संपूर्ण त्याचा शरीराला उपयोग होतो. म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे. कुठलीही पालेभाजी जर तुम्ही शिजवली तर ती अशा पद्धतीनेच तुम्ही ती आहारात वापरायची आहे. कांदा आणि डाळ आपली परतून झालेली आहे. याच्यामध्ये आता मी घालणार आहे अगदी थोडंसं पाणी, ज्याच्यामुळे डाळ छान शिजेल. याच्यावरती आता आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत, यामुळे डाळ व्यवस्थित शिजेल आणि कांदाही छान मऊ होईल. बघा, छान आपली डाळ पण शिजलेली आहे आणि कांदाही छान मऊ झालेला आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये लाल भोपळ्याची जी भाजी आपण चिरून घेतलेली आहे ती घालणार आहोत. या लाल भोपळ्याच्या भाजीबरोबर मी चवळीचाही पाला वापरलेला आहे, कारण मला तो मिळाला म्हणून मी, आणि तो कमी प्रमाणात असल्यामुळे मी तो याच भाजीत मिक्स केला. आपण 2 ते 3 भाज्या एकत्र करूनही त्याचे छान भाजी करून आपण आहारात वापरू शकतो, कारण याच्यामुळे पोषण मूल्य वाढण्यास मदत होते. भाजी आता परतून झालेली आहे. याच्यामध्ये मी पाव पेला पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि आपण पुन्हा झाकण ठेवून मंद गॅसवर ही भाजी शिजवून घेणार आहोत. या भाजीमध्ये तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता, जर आवडत असेल तर नक्की घाला. मस्तपैकी आपली लाल भोपळ्याची अतिशय पौष्टिक अशी ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत कशाबरोबर खाऊ शकता, पण ही जास्त भाकरीबरोबर चांगली लागते. भाजी नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.